हा संध्याकाळी
कळतच नाही सर तुमच्याविषयी काय बोलावं. तुमच्या तुमच्याविषयीच्या आदराने मन भरून येतं. तुमच्या शब्दाचे काळजावर वार होत होते, पण ते शब्द जीवनाच्या युद्धात लढण्याचे बळ देत होते. साथ दिली तुम्ही आम्हा सर्व सुख दुःखाच्या वळणावर. साथ दिली तुम्ही आम्हा सर्व सुखाच्या वळणावर. कधी मार्गदर्शक तर कधी हात मदतीस पुढे सर. कधी मार्गदर्शक तर कधी हात मदतीस पुढे सर. कितीही काळोख दाटले तरी तरी सूर्याचे तेज मिटत नाही. कितीही काळोख दाटले तरी सूर्याचे तेज मिटत नाही. कितीही आभार मानले तरी शिक्षकाचे उपकार फिटत नाही. शिक्षकाचे उपकार फिटत नाही. सर, तुम्ही तुमच्या जीवनात खूप काही केलं. आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना, माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना लढण्या जीवनात लढण्याचं बळ दिलं. अक्षर अक्षर शिकून तुम्ही आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून तुम्ही आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखविला, जीवनाचा मार्ग दाखविला. म्हणून तर सर तुमच्यामुळे जीवनाचं सोनं झालं. म्हणून तर तुमच्यामुळे सर जीवनाचं सोनं झालं. दारिद्र्याला झुगारून वैभवाचं लेणं आलं, वैभवाचं लेणं आलं. तुमच्यामुळे सर, तुमच्यामुळे सर आमचं सोनं झालं. पण तुम्ही मात्र विद्यार्थ्यांसाठी जीवनाचं रान केलं, जीवनाचं रान केलं. निरोपाचा हा क्षण आला, मन हळवे झाले. निरोपाचा हा क्षण आला, मन हळवे झाले. त्या गोड आठवणींनी त्या गोड आठवणींनी आज डोळे पाणावले. खूप हसलो, खेळलो, जुळली ती नाती. खूप हसलो, खेळलो, जुळली ती नाती. आज जड होते मन माझे, आम्हा वेळ दुरावते, आम्हा वेळ दुरावते. सूर्यासारखे तळपून जावे शाळेतून या जाताना. सूर्यासारखे तळपून जावे शाळेतून या जाताना. दगडालाही पाझर यावे निरोप शेवटचा घेताना, निरोप शेवटचा घेताना.
तिला तुषार बसून घे तिला, बसो बसो इकडे बस. त्या दिवशी पण बेशुद्ध पडली
सेन्सिटिव्ह आहे एकदम, सेन्सिटिव्ह आहे ती. सेन्सिटिव्ह फार आहे.
शेवटचं वाक्य सार्थ ठरते, दगडालाही पाझर फुटतो,
हो. नाही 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 बोलतो ते तिला.
मलाही कधी रडायला येत नाही.